आज आयता चहा प्यायला मिळाला लेकाच्या हातचा. नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, खूप दिवस झालेला आहे आणि डेली ब्लॉग काही शेअर केलेला नाही. जसं की माझं मॉर्निंग रुटीन आज खूप दिवस झाले तुमच्याशी शेअर केलेलं नाही. देवपूजेचं रुटीन असं सगळं जे आहे ते आज तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण खूप दिवस झाले धावपळीचे गेले, दगदगीचे गेले. तसंच की आपला आता गौरी गणपतीचे सण गेले, त्यानंतर परत आपलं घराची स्वच्छता, डीप क्लिनिंग, तसंच असं सगळं दिवस ह्याच्या कामामध्येच गेले. त्याच्यामुळे मॉर्निंग रुटीन खूप दिवस झालं शेअर केलं नव्हतं. आज मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे. तर चला तर आपला व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे बघा, सकाळ झालेली आहे, आंघोळ झालेली आहे आणि मस्तपैकी आज पहिला चहा ठेवून घेते आणि त्यानंतर बाकीचं दारातलं वगैरे धुवायचं आहे ते तसंच आहे. आंघोळीच्या आधी रोज धुत असते, पण काय झालं आहे, दसरा काढत होतो म्हणजे घराची स्वच्छता करतो आहे ना, तर अक्षरशः कामं करता करता सकाळी उठायलाच होत नाही लवकर. पहाटे असं उठावं अशी इच्छाच होईना झाली, कारण दिवसभर काम करून थकतो, त्यानंतर रात्री उठायला नकोच वाटतं. त्याच्यामुळे आंघोळ करून घेतली. उठायला उशीर झाला की पहिलं दुकान उघडावं लागतं, त्याच्यामुळे आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर मग म्हटलं चला बाहेरचं दारातलं सडा वगैरे नंतर केलं तरी चालेल. तर इकडे चहा वगैरे ठेवला आहे, चहा ठेवला, आंघोळ करून आले, देवाला नमस्कार केला, चहा ठेवला. समर्थ आला आहे 2-3 दिवसाच्या सुट्टीसाठी. आता एवढ्यात सारखं येणं होतं त्याचं, त्याच्यामुळे मग चहा मला सगळ्यांना चहा ठेवला आणि त्यानंतर मग मी दारातलं वगैरे सगळं क्लीन करायला घेतलं. तर समर्थ आला की थोडंसं रुटीन वेगळंच असतं माझं नेहमीप्रमाणे आणि त्याची बरीच कामात मदतसुद्धा होते. बरंच सगळं जे आहे ते करू लागतो, काही गोष्टी करू लागतो, काही गोष्टी कधी कधी कंटाळाही करतो, मुलांचं असंच चाललेलं असतं. तर इकडे मस्तपैकी चहा घेते आणि चहा घेतल्याशिवाय सकाळी कुठलंही काम होत नाही. तर इकडे दार राहिलं होतं, दारामध्ये सडा मारायचा राहिला होता आणि मी रोजच्या रोज हे जे आहे ते सगळं स्वच्छ असतं माझं, कारण आता हल्ली पावसामुळे खूप होतं. तुळस वगैरे सगळं धुवून घेते आणि त्यानंतर इथं पाणी मारून सगळं जे आहे ते स्वच्छ धुवून घेत असते. तर हे रोजचंच आहे. आणि बाहेरचा पोर्च वगैरे सगळं क्लीन करून घेतला. आता दसऱ्यासाठी जे जी साफसफाई होती ती सगळी पूर्ण झालेली आहे, काहीच पाठीमागं राहिलं नाही. अक्षरशः सगळे टॉयलेट बाथरूमासहित सगळे टाईल्स वगैरे सगळे घासून झालेले आहेत. फक्त राहिलेली आहे किचनची टाईल्स, तीसुद्धा पाठीमागं ठेवली, कारण मागच्या वेळेसच केली होती, पण ती मुद्दामच पाठीमागं ठेवली किचनची टाईल्स, कारण नंतर परत एखाद्या वेळेस म्हणजे घट बसायच्या अगोदर एखाद्या वेळेस समर्थ मुलं नॉनव्हेज खातात तर आणलं बिणलं तर त्याच्यामुळे म्हटलं शेवटच्या दिवशी टाईल्स वगैरे स्वच्छ करूया. दुकान वगैरे सगळं जे आहे ते सगळं क्लीन केले आणि आता क्लिनिंग पूर्ण घराची जी डीप क्लिनिंग होती ती सगळी झाली. आत्ता फक्त राहिलेलं आहे किचनची टाईल्स स्वच्छ करायची, ती शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी वगैरे करून घेईल मी. क्लिनिंगचे सर्व व्हिडिओ बनवलेले आहेत, आता ते एक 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 रोज रोज टाकून देते. आणि त्यानंतर घटस्थापना ज्यांना कोणाला माहिती नसेल पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करावी, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी करून टाकलेला आहे किंवा गेल्या वर्षीचा सुद्धा एक व्हिडिओ आहे, तर जाऊन बघू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घटस्थापना आहे, जास्त काही हे करायची गरज नाही. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे ही जुनी परंपरा जी आहे घटस्थापनेची ती आहे. आता हल्ली खूप पद्धती वेगळ्या वेगळ्या बदललेल्या आहेत, पण आपली जी परंपरेनुसार घटस्थापना कशी असते ती जी आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. मी त्याच पद्धतीनं घटस्थापना नेहमी दरवर्षी करत असते, ती पद्धत तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर आपला तोसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत, 2-3 व्हिडिओ आहेत घटस्थापनेचे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. दरवर्षीचे असे व्हिडिओ मी टाकत असते घटस्थापनेचेही, तर ते सुद्धा टाकलेले आहेत, ते चॅनलवरती आपले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि खूप दिवस झाले एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला आणि आत्ता बघा मस्त असं 2 दिवस झालं कडकडीत ऊन पडलेलं आहे. जसं की आपल्याला मोठे कपडे धुण्यासाठी खूप चांगलं झालं. दसरा काढायला खरं तर ऊनच लागतं, कडकडीत ऊन असल्याशिवाय अजिबात कुठलीही कपडे भांडी जे आपण जे क्लिनिंग करतो ते सगळी स्वच्छ केल्यासारखं वाटत नाही, कारण उन्हाशिवाय काहीच खरं नाही. तर इकडे सगळं माझा पोर्च वगैरे धुवून झालेला आहे आणि ते पलीकडे जे राडा दिसतोय ते सगळं काढलेलं आहे. आता हळूहळू सगळं क्लीन करायचं चालू आहे. बघा तिथं शेड होतं छोटंसं, तिथं टॉयलेट होतं पहिल्या लोकांचं, पाठीमागं शेड आणि ते टॉयलेट होतं, तर सगळं काढलेलं आहे. आता आपलं स्वच्छ जागा गाडी लावण्यासाठी करून घ्यायची आहे ती.
आता साईडला झाडे लावली होती, ती झाडेसुद्धा खूप छान आलेली आहेत आणि आता फुलंसुद्धा सगळ्या झाडांना प्रत्येकाला फुलं यायला चालू झालेली आहेत. म्हणजे आपण जे लावतो एवढं ह्यानी हौशेने, तर त्याचं खरंच सार्थक झाल्यासारखं वाटतं. फुलं आली की इतका आनंद होतो ना. सगळ्या झाडांना आता फुलं यायला लागलेली आहेत. आता जवळपास सगळ्या झाडाला एक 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 दोन दोन फुलं येऊन गेलेली आहेत. तुमच्याशी शेअरसुद्धा करते मी अधूनमधून फुलं आलेली. आणि मस्त असा आता आपला बगीचा जो आहे तो फुलू लागलेला आहे. आणि इकडं पोर्च बघा, सगळं पाणी काढून घेतले तरीसुद्धा पोर्चला पुसून घ्यावं लागतं. दारातलं सगळं क्लीन करेपर्यंत मला जवळपास 7:45 वाजले. त्यानंतर मग सगळी देवपूजा करून घेतली आणि आता सगळं क्लीन केलेलं आहे, त्याच्यामुळे देवघर वगैरे सगळं क्लीन केलेलं आहे. देवघराच्या खालचं ते सगळं क्लीन केलेलं आहे. आता फक्त अमावस्या दिवशी देव स्वच्छ घासायचे मस्त आणि त्यानंतर देव पानावरती ठेवून घट बसवायचा, एवढंच फक्त राहिलेलं आहे बघा. आता घटस्थापनेची सगळी तयारी झालेली आहे. तर बघा आता आपल्याकडं आई तुळजाभवानीची आणि आई येडेश्वरी साहेबांची मूर्ती आहे. तर त्यांना बघा मी मळवट कसा भरते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला आईसाहेबांना मळवट भरायचा असतो. तर अगोदर चंदनाचा लेप लावून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यावरती हळद भरायची आणि त्या हळदीवरती कुंकाचा मस्त असा टिकला द्यायचा. इतकं छान वाटतं ना. आणि मळवट भरल्यानंतर आईसाहेबांचं रूप इतकं उठून दिसतं की बघा. तर ही सगळं जे आहे प्रोसेस, अगोदर चंदन आहे ना, चंदनाचा लेप देऊन घ्यायचा आणि त्यावरती मस्त अशी हळद बसते, ओली ओली हळद बसते आणि त्यानंतर मधोमध बरोबर मी कुंकाचा हे देत असते. आणि तुळजाभवानी आईसाहेबांनासुद्धा बघा चंदनाचे दोन टिकले देऊन त्यावरती एक हळदी आणि एक कुंकाचा असं एकाखाली एक हे करत असते. इतकं छान वाटतं ना आईसाहेबांना मळवट भरलेलं. तर तुम्हाला मी समोरनंसुद्धा दाखवते आईसाहेबांना मळवट भरल्यानंतर आईसाहेबांचं रूप कसं दिसतं. तर बघा जशी जशी नवरात्र जवळ येईल तशी तशी खूप जोराने तयारी चालू आहे सगळीकडेच. अगदी आई तुळजाभवानीचं साक्षात तुळजापूरसुद्धा इतकं छान सजलेलं आहे, पाहूनच इतकं मन प्रसन्न होतं. इतकं छान तुळजापूरसुद्धा सजलेलं आहे. खूप काम जोमाने चालू आहे. येडेश्वरी आईसाहेबांचं तसंच सगळीकडं अशी खूप अशी तयारी चालू आहे. आणि आपणसुद्धा घरामध्ये किती तयारी करत आहोत बघा. जवळपास हे पितृपंधरवडा जसा चालू झाला आहे तशी रोजची तयारी आईसाहेबांच्या आगमनाची आहे. साक्षात आईसाहेब तर आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी असतातच, पण हे जे 9 दिवस हे 10 दिवस जे आहेत ते इतकं म्हणजे ह्याचे असतात ना खूप महत्त्वाचे. आणि इतकं भारी वाटतंय घराची स्वच्छता केली, इतकं म्हणजे हौशीने आपण सगळं करतो. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक बघा बायकांनी सगळ्यांनी जे आहे ते सगळी नवरात्रीसाठी दसरा काढलेला आहे, सगळ्यांची साफसफाई आहे. अगदी सगळ्यांची प्रत्येकाची जी बघ ज्याच्याकडं बघल तिकडं सगळी लगबग तीच आहे. तर इकडे बघा छान अशी सुंदर रांगोळ काढून घेतली.
आज छापाने रांगोळी काढली आणि बाकीचे काय झालेलं आहे, आता क्लिनिंग केलेली आहे. तसे घरात जे ठेवलेले छाप होते ते सगळे साईडला काढलेले आहेत, एका बॉक्समध्ये भरलेत. म्हटलं चला आता रोज एक छाप काढावा. जसं इकडं राहायला आलं तसं जे ठेवून दिलं होतं ते सापडतच नव्हतं. आता क्लिनिंगमध्ये बऱ्याच वस्तू ज्या आहेत त्या आपल्याच हाताने ठेवलेल्या असतात पण सापडल्या. आणि दरवर्षी असं होतं बरं का, दसऱ्याच्या वेळेस आपण ज्यावेळेस क्लिनिंग काढतो, ज्या ज्या गोष्टी आपल्याला कधी सापडत नाहीत त्यासुद्धा गोष्टी सगळ्या सापडतात, कारण आपण घरातला कानाकोपरा सगळा स्वच्छ केलेला असतो. त्यामुळे इकडे छान मस्त गोपद्म काढलेले आहेत आणि रांगोळी इतकी उठून दिसते ना, मस्त अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि देवपूजासुद्धा छान सुंदर झालेली आहे. पिवळी फुलं झेंडूची वाहिलेली आहेत. आता झेंडूसुद्धा मार्केटमध्ये खूप आलेला आहे बघा. दरवर्षी दसऱ्यामध्ये झेंडू खूप महाग असतो. आता झेंडूची फुलं आत्ता सध्या तर स्वस्त आहेत, त्याच्यामुळे भरपूर वाहिलेली आहेत सगळ्या देवांना. तर बघा इकडे समर्थाची करामत त्यांनी केली होती कॉपी दोघांसाठी आणि इकडे आणून ठेवली आणि मला आणून ठेवली बघा कशामध्ये, अक्षरशः वाटीमध्ये. आज आयता चहा प्यायला मिळाला लेकाच्या हातचा. तर बघा घरामध्ये समर्थ असला की खूप मजा येते. मी आणि समर्थ चाललेलो आहोत आमच्या गावाला. जवळपास 5 ते 6 महिने झालं मला आमच्या गावाला जाऊन. गावाला म्हणजे 5च किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे, म्हणजे आमचं सासर माझं. तर तिकडे चाललेलो आहो काही कारणानिमित्त, थोडंसं काम आहे आणि खूप दिवस झाले जाऊन. तर म्हटलं चला समर्थ आहे तर समर्थ घेऊन जातोय, नाहीतर ह्यांना टाईम नसतो, हे सकाळी लवकर जातात. मला दुकानामुळं कुठंच जाता येत नाही, त्याच्यामुळे कुठंही जायचं म्हटलं तरी घर सगळं अख्खं लावून जावं लागतं, दुकान लावून जावं लागतं. समर्थ असल्यामुळे जायला तरी मिळतं, समर्थ नसला की अजिबात जायला वगैरे कुठं मिळत नाही, इकडे तिकडं कुठंच नाही.
का?
किती गडबड तर करावी.
तुला नाही ते कोण काय म्हणणार.
तुला काय म्हणतो मी गडबड? चला बघा लेकाच्या गाडीवर जायचं खरंच इतकं छान वाटतं. पहिलं थोडासा लहान होता समर्थ, जर गाडी चालवायला लागला तर मी त्याला खूप लेक्चर द्यायचे, असं कर तसं कर, एवढी फास्ट गाडी नको, असं करू नको तसं करू नको. पण जसं जशी पोरं मोठी होतात तशा तशा आपोआपच त्यांना सगळ्या गोष्टी कळतात आणि खूप चांगली गाडी चालवतो. दोन्ही गाड्या 4 व्हीलर येते, 2 व्हीलर येते.
आणि ही गाडी तर त्याच्याकडेच असते, कारण त्याचीच आहे असं तो सारखं म्हणत असतो, बुलेट माझीच आहे. तर ही गाडी त्यांना आला की त्याचे पप्पा फोर व्हीलर रोज घेऊन जातात आणि बुलेट घरीच असते, कारण त्याला इकडे तिकडे कुठं जायचं असेल तर त्याला लागते. तर हा आहे बघा आमचा सोलापूर ते बार्शी हायवे आणि आमचं सोलापूर बार्शी हायवेवरच आमचं गाव आहे. इतकं सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात आमचं गाव आहे आणि खूप छान रस्ता इतका मस्त झालेला आहे गावाला जाताना. आणि आम्ही राहतो त्या ठिकाणापासून आमचं गाव अगदी 5 किलोमीटर अंतरावर आहे, तरीसुद्धा बघा जायला मिळत नाही. आणि बघा आमच्या इतकं डेव्हलप झालेलं आहे, मस्त मोठी मोठी हॉटेलं, मोठे मोठे दुकानं रस्त्याच्या कडेला झालेली आहेत आणि इतकं छान वाटतं निसर्गाच्या सानिध्यात, इतकं सुंदर आमचं गाव. आणि गावापेक्षा गावाच्या आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, सुंदर आहे. आणि आमच्या इकडं सोयाबीन खूप असतं बघा. आता सध्या सगळ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन आहे आणि सोयाबीन द्राक्षाच्या बागा आहेत. आता सध्या सगळीकडे सोयाबीनच काढायला चालू आहे. तर इथं थोडंसं थांबलो होतो आम्ही. आता ह्या दिवसामध्ये सगळीकडे हिरवंगार आहे. ह्या वर्षी पाऊस खूप म्हणजे खूप पडलेला आहे, त्याच्यामुळे तर आमच्या गावाला नदीसुद्धा आहे बघा. आणि आमच्या गावाला नदी असून पण जास्त पाणी अडवलं जात नाही. काय म्हणतात ते, दारं वगैरे जास्त टाकत नाहीत. जेवढं पाणी, नदी अक्षरशः फुल भरली होती, पुलाला पाणी लागलं होतं, एवढी नदी भरली होती, पण पूर्ण नदी वाहून जाते. मी नेहमी ह्यांना प्रश्न विचारत असते की आपल्या नदीला एवढं नेहमी पूर येतो, अक्षरशः गावामध्ये गावाला चिटकायला पाणी येतं, काही काही जणांची शेतंसुद्धा नदीमध्ये जातात. एवढी नदी असूनसुद्धा आपल्या नदीला पाणी कसं काय नसतं बरं. तर बघा इकडे सगळ्यांचे कपडे धुवायला चालू आहेत आणि नदीला पाहू शकता तुम्ही पाणी किती कमी आहे. सगळ्यात जास्त आपल्या भागामध्ये पाऊस पडूनसुद्धा नदीला पाणी राहिलेलं नाही. त्याचं कारण सांगते की हे ब्रिज खूप मोठा आहे, ह्याला दारं वगैरे नाही, त्याच्यामुळं सगळं पाणी वाहून जातं.